हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कोबीची अगदी झटपट रेसिपी पाहणार आहोत. टिफिनसाठी आपण कोबीची भाजी करणार आहोत. बघा, इथे मी छान असा कोबी घेतलेला आहे. आपल्याला संपूर्ण कोबीची भाजी नाही करायची आहे, जितका गरजेचा आहे तितकाच कोबी मी यातनं काढून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. बघा, आपण आज झटपट रेसिपी पाहतोय, त्यामुळे कोबी चिरताना वगैरे दाखवलेला नाही आहे. नेहमीच असा आपण कोबी चिरतो, अगदी त्या पद्धतीने इथे मी कोबी चिरून घेतला होता. सगळ्यात आधी कढईमध्ये बघा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरी घातली. जिरे मोहरी छान तडतडली, त्यानंतरनं यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे. आता बघा, यामध्ये आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे वाटून. मी इथे 3 मिरच्या घेतल्या होत्या आणि एक 8-10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या. लसूण कोबीच्या भाजीला थोडा जास्तीचा घालायचा, म्हणजे मग भाजी खायलासुद्धा छान लागते. आता मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलावरती मिरची परतून घेतली. त्यानंतरनं यामध्ये मी अर्धा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. बघा, टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला तेलावरती परतवून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांना कोबीची भाजी आवडत नाही, पण या पद्धतीने नक्कीच करा. थोडी मिरची लसूण जास्त घातला की कोबीच्या भाजीला चव खूप छान येते. आता बघा, यामध्ये मी थोडीशी हळदसुद्धा घातली. आता हळद आपण परतवून घेऊया अशा पद्धतीने तेलावर. त्यानंतरनं कट केलेला कोबी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. बघा, इथे मी खूप लांब असा कोबी कापला नाही आहे, म्हणजे जसं आपण नेहमी भाजीसाठी अगदी लांब लांब कापतो ना तसा नाही कापला आहे, थोडा बारीक कापलेला आहे. कारण नेहमी त्याच त्याच पद्धतीचा कोबी खाऊन आणि बघूनसुद्धा सगळ्यांनाच कंटाळा येतो. आपण ज्यांना टिफिनमध्ये देतोय त्यांनासुद्धा तो खायला नको वाटतो नेहमीचा तोच तोच कोबी पाहिल्यावर. थोडं काहीतरी वेगळं करायचं. आता बऱ्याचदा बघा आपण डाळ घालून कोबी करतो, पण प्रत्येक वेळेस जर आपण डाळ घालूनच कोबी केला तर मग तो खायला खरंच आपल्यालासुद्धा नको वाटतो. त्यामुळे शक्यतो कधीतरी अशा साध्या पद्धतीने करून पहा. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी 2 चमचे पाणी घालून त्यामध्ये बऱ्यापैकी मिरची होती म्हणून पाणी घातलं आणि यात घातले. त्यानंतरनं मीठ घातलेलं आहे बघा. आता हे छान असं मिक्स करून घेते. जर तुम्ही कोबी कट केल्यानंतरनं धुवत असाल, आता मी तरी धुतलेला नाही आहे, त्यामुळे यात अजिबातच पाण्याचं प्रमाण नव्हतं म्हणून मी अगदी 2 चमचे पाणी घातले. पण जर तुम्ही कोबी चिरल्यानंतरनं धुवून घेतला असेल तर अजिबात पाणी घालायची गरज नाही आहे. आता बघा, याला मी झाकण ठेवते. चवीनुसार मीठ घालून हलवून घेतलं, त्यानंतरनं झाकण ठेवले. एक 2 मिनटं वाफ काढून घेतली. बघा, आता आपण चेक करूया वाफ बसली आहे का.
मस्त अशी कोबीला वाफ बसलेली आहे, पण कोबी अजून शिजलेला नाही आहे. कोबी शिजायला तसे 3-4 मिनटं लागतात. कधीही कोबीची भाजी करताना खूप ओव्हरकुक शिजवायचा नाही कोबी. खूप खूप जर शिजवला ना आपण कोबी तर तो खायलासुद्धा चांगला लागत नाही. बघा, आता मी पुन्हा 2 मिनटं झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि मस्त असा हा कोबी झालेला आहे. अगदी परफेक्ट असा शिजला गेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दाण्याचा कूटसुद्धा यामध्ये घालू शकता. दाण्याचा कूट घालूनसुद्धा कोबीची भाजी छान होते. त्याचबरोबर मूग, जी मुगाची डाळ असते ना आपली, ती घालून किंवा हरभऱ्याची डाळ घालूनसुद्धा कोबीची भाजी छान होते. पण मी नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं अगदी सिंपल पद्धतीने तुम्हाला आज कोबी दाखवला आहे. बघा, भरपूर अशी कोथिंबीर घातली, दिसायला पण किती छान दिसतोय. टोमॅटो आणि कोथिंबीर घातल्यामुळे याचा रंग थोडा वेगळा दिसतो आणि मग ती खायलासुद्धा छान लागते. मस्त अशी आपली ही चटपटीत आणि सिंपल पद्धतीची खरं तर कोबीची भाजी झालेली आहे. तुम्हाला माझी ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. उद्या भेटूया, बाय.